गणपती बाप्पा तू करी की राधाकृष्ण महाराज की.
धन्यवाद. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी दसरा सर्वांना. तर आज माझ्या गावातील जो क्रिकेट संघ आहे श्री राधाकृष्ण क्रिकेट क्लब यांचा दसऱ्याच्या मुहूर्तावर शुभारंभ होत आहे आणि सर्व खेळाडू तयार आहेतच. कालच आमच्या व्हॉट्सअप 2 दिवसापूर्वी का काल व्हॉट्सअप माध्यमातून सर्वांना सांगण्यात आलं आहे आणि सर्वजण आज तयारीच करत असतील जाण्याची गोरेगावला. मी पण आता निघून तयारच आहे. तर आज आपला प्रवास करायचा विरार ते गोरेगाव. आणि माझ्या भागामध्ये म्हणजे माझा जो रायगड जिल्हा आहे किंवा त्या भागामध्ये जे तालुके आहेत, तळा तालुका असेल, मग रोहा असेल, म्हसळा, श्रीवर्धन असेल, त्यातल्या जे काही आपल्या टीम आहे क्रिकेट टीम खेळणाऱ्या, त्यांचं सहसा करून आज दसऱ्याच्या मुहूर्तावरती शुभारंभ करतात. जास्त करून म्हणजे चर्चगेट या ठिकाणी ओव्हल या मैदानावरती किंवा गोरेगावला आमच्याकडचे होतात तळा तालुक्यातील. तर आज माझ्या गावातील जो संघ क्रिकेट क्लब, आमचा राधाकृष्ण क्रिकेट क्लब, त्याचा आज शुभारंभ होत आहे. खूप सारे तरुण लोक येतील, मान्यवर येतील, त्यांचा आपण बघूयाच, त्यांचे विचार, त्यांचं सहकार्य. त्याच्यासोबत राधाकृष्ण युवक मंडळाचे सुद्धा मान्यवर असतात, मंडळाचे कमिटी मेंबर असतात. तर आपला आज प्रवास विरार ते गोरेगाव होणार आहे. बघूया आपण पुढचा प्रवास कसा होतोय. प्रवास ट्रेननेच होणार आहे. आणि परत एकदा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी दसरा. आणि चला निघूया आपण पुढच्या प्रवासाला. धन्यवाद सर्वांना.
Nalasopara.
ठीक आहे, चालेल. मी करतो तुला, मी आता आहे इकडे, नंतर संध्याकाळी कॉल करतो.
80च्या बाहेर आहेत अशा तर मधले दिलीप दिलीप असं काम केलं ना.
काय बोलताय? अहो, तो 80 त्यांनी पार केलं आणि ह्या वयामध्ये एवढी मोठी हे म्हणजे खूप मोठी अचिव्हमेंट आहे. त्याचा रोल आहे ना, तो पहिल्यापासून चांगला.
दसऱ्याच्या मुहूर्तावर आजूबाजूच्या गावातील टीमसुद्धा आपल्या क्रिकेटचा मुहूर्त करण्यासाठी आल्या होत्या. आंबेडकर मैदान थोडंफार असं गजबजून गेलं होतं. खूप सुंदर असे क्षण दिसत होते आपल्या टेनिस क्रिकेटसाठी.
या दोघे पण या, तुम्ही पण या.
पालखीचे नवनिर्वाचित
कार्याध्यक्ष पालखी कमिटी राजू शिंदे.
पालखी एकदम जोशात झाली पाहिजे.
हो दादा, असे असे उभे राहा. हो
हो राजूदा, इकडे बघा इकडे.
दादा, असे असे उभे राहा, असे असे राहा, असे.
जोरात पडायला होय महाराजा.
बोला त्यांना फटाफट फटाफट. चला चला.
देवा महाराजा, राधाकृष्ण क्रिकेट क्लब हा दरवर्षीप्रमाणे, अरे भाई महाराजा बोला, दरवर्षीप्रमाणे हा तुझा सन्मान करत आहेत, तो मान्य करून घे.
हो महाराज, हो महाराज.
त्यांच्यामध्ये कुठले मतभेद असतील ते दूर कर आणि ह्या वर्षीच्या टुर्नामेंट जास्तीत जास्त त्यांना जिंकायला यश दे अशी राधाकृष्ण यांनी प्रार्थना करतो आणि सगळ्यांना देवाला नमस्कार करून हा नारळाचा फळ मान्य करून घे. राधाकृष्ण महाराज की जय, भैरी की गणपती बाप्पा.
3, 2, 7, 1.
हा, सुंदर ना एकदम.
हां, स्टार्ट.
एकाने या गजागी बोल.
गणपती बाप्पा दूध बहिणी की, राधाकृष्ण महाराज की.
धन्यवाद. श्री राधाकृष्ण मंडळाचे सभासद आणि आमच्या गावचे समाजसेवक श्री राजूदादा शिंदे उर्फ बाजीराव यांच्याकडून तुम्हाला आज आपल्या क्लबचा त्यांनी मुहूर्त केलेला आहे. ते नेहमी आमच्या क्लबला सपोर्ट करतात आणि सहकार्य करतात. तर दादा, तुम्ही काय शुभेच्छा द्याल आपल्या क्लबच्या आणि तुम्ही काय सांगाल या क्लबच्या, म्हणजे मेहनत क्लबची 30 किंवा 40 वर्षापूर्वीची?
नमस्कार, मी राजू शिंदे, गौलवाडी, रायगड मी प्रतिष्ठानचे तळा तालुक्याचे अध्यक्ष.
हम्म. हम्म. हम्म.
आज मी माझ्या गावच्या क्रिकेट राधाकृष्ण क्रिकेट क्लबच्या ओपनिंग दसऱ्यानिमित्त आम्ही इथे सगळे क्रिकेट पोरं सगळे आलेले आहोत.
हम्म.
त्यांनी ओपनिंग केलेली आहे. दरवर्षी खूप चांगला काम करतात. प्रत्येक टुर्नामेंटमध्ये पहिला दुसरा पहिला दुसरा तिसरा नंबर ते काढतच असतात. असंच त्यांना पुढे चांगली प्रगती व्हावी यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि राधाकृष्ण क्रिकेट क्लब ह्यांना मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देऊन त्यांना पुढील वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देतो.
हम्म. एक जुना काल असेल श्री महेश महाडिक यांचा आणि प्रवीण बाटे यांचा आणि सुधाकर, तो काल आणि हा काल गजा वरणकर असेल किंवा नितीन शिंदे असेल किंवा आकाश भोईर, ह्याच्यामध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
फरक त्याच्यामध्ये काहीच जाणवत नाही. फक्त आता जे माजी क्रिकेटर आहेत त्यांना वेळेनुसार त्यांच्या वयानुसार त्यांना आता यायला मिळत नाही.
हम्म.
जी त्यांनी सुरुवात केलेली आहे त्याच पावलावर ही नवीन पिढी अगदी खरोखर चांगली प्रामाणिकपणे खेळत आहेत. नाही कुठे वाद, नाही कुठे खेळामध्ये त्यांचा मतभेद न राहत आणि एकमेकाच्या सहकार्याने एकमेकाच्या मताने आज खूप चांगल्या प्रकारे मदत करतायत.
हम्म.
त्यांनी जे जिंकलेल्या टुर्नामेंटमधून ज्या माध्यमातून जी काय प्राईज येते त्या प्राईजच्या माध्यमातून त्यांची समाजसेवा होते. कोणाचा औषधी कोणाला मदत पाहिजे असेल ते करतात, कोणाला आर्थिक काय प्रॉब्लेम असेल ते करतात. एखाद्या वेळेला मंदिरासाठी त्या लोकांची देणगी खूप मोठ्या प्रमाणात असते.
असते, बरोबर बरोबर.
आणि आमचा दरवर्षी राधाकृष्णाच्या पालखी सोहळ्यामध्ये त्या क्रिकेट क्लबचा मोठा सहभाग असतो आणि त्या सहभागामुळे त्यांचा मनापासून सगळ्यांचा धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ऐका ऐका, तर हे आमचे दादा राजूदादा शिंदे यांच्याकडून मंडळ आपल्या क्रिकेट क्लबला खूप शुभेच्छा भेटले. धन्यवाद दादा, असे तुम्ही नेहमी सहकार्य करताल हीच अपेक्षा. धन्यवाद तुम्हाला.
धन्यवाद.
आज आपल्या मंडळाचे धडाडीचे सेक्रेटरी श्री सोमनाथजी पंधेरे आपल्या समोरच आहेत. त्यांना असा एक प्रश्न आहे की राधाकृष्ण आपलं क्रिकेट क्लब आहे त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल या वर्षासाठी 2025-26 साठी?
या वर्षीचा राधाकृष्ण युवक मंडळ हा राधाकृष्ण क्रिकेट क्लब हा नेहमीप्रमाणे म्हणजे चांगला म्हणजे प्रोत्साहनाने काम करत आहे आणि ह्या वर्षी त्यांचं 25 वर्ष धूमधडाक्यात म्हणजे चांगल्या पद्धतीने सुरुवात करतील आणि सर्वांना शुभेच्छा.
तुम्ही प्रमोद आणि आपल्या मंडळाचे सभासद श्री प्रमोददा पंधेरे हे सुद्धा प्रत्येक कार्यक्रमाला हजर असतात. त्यांच्याकडून आपण ऐकूया, त्यांच्याकडून दोन शब्द ऐकून घेऊया आपल्या क्रिकेट टीमसाठी आणि आपल्या मंडळासाठी. चला बोला प्रमोददा, काय आहे ते?
राधाकृष्ण मंडळ राधाकृष्ण क्रिकेट क्लबचा आहे ना 25 वर्ष होता, तर त्यांना हार्दिक शुभेच्छा आणि त्यांना ह्या वर्ष खूप समृद्ध जावे आणि चांगल्या सर्व विजय म्हणजे एक नंबरनी मॅच जिंकू दे, यापुढे विजय एक नंबरने होते आणि आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, तळा तालुक्यामध्ये आपल्या राधाकृष्ण क्रिकेट क्लबचं नाव आहे, तर त्यांनी एक नंबर असंच राखून ठेवावा आणि पुढे त्यांच्या वाटचालीबद्दल हार्दिक शुभेच्छा.
बरोबर बरोबर. बरोबर. चला, सोमनाथ तर माजी क्रिकेटर आहेत. म्हणजे 2001 पासून जेव्हा सुरुवात झाली क्रिकेट क्लबला किंवा त्याच्या अगोदर आपले मनोहरदादा असतील किंवा महेश महाडिक असेल, प्रवीण तात्या असतील, जी जुनी टीम, जुन्या टीम मधला आणि नवीन टीम मधला फरक काय?
फरक म्हणजे एवढाच असेल की ज्या वेळेला आपण सुरुवात जेव्हा केली तेव्हा म्हणजे एवढं पण म्हणजे आपल्याला काही एवढं हे नव्हतं. आपण गावच्या ठिकाणी आपण टुर्नामेंट एवढ्या खरंच म्हणजे होत नव्हत्या.
हा बरोबर.
आता मुंबई ठिकाणी ही सुरुवात आता म्हणजे प्रवीण महेश किंवा नितीन शिंदे यांच्यापासून जी सुरुवात केली ती म्हणजे चांगल्या प्रकारे केली आणि सामने तिथे आणि आपल्या नाव लौकिक केलं आपल्या 18 समाजामध्ये.
बरोबर बरोबर बरोबर.
म्हणजे आता आपलं एकदम म्हणजे पॉवरफुल. आणि एक आपण एक आता गावचं गौलवाडी युवक मंडळचा पण म्हणजे युवक मंडळ सुद्धा त्या 2 वर्षापासून आपला म्हणजे चांगले कार्यक्रम होत आहेत.
सहकार्य करतो, सहकार्य करतो.
आज सर्वांना म्हणजे जे काय आपल्याला जे आपल्याला गावासाठी काय कमतरता आहे, काय गोष्टी कमी पडत आहेत, त्यासाठी पण आपण चांगलाच पाठिंबा क्रिकेट क्लबचा पण असतो, राधाकृष्ण युवक मंडळाचा पण असतो आणि चांगल्या प्रधानाने आपले सर्व कामकाज हे सर्व व्यवस्थित चाललेलं आहे 2-2.5 वर्षापासून.
क्लब मदत करतो 100%. बरोबर बरोबर.
आणि काम करायला सुद्धा म्हणजे सर्वांचा साथ असल्यानंतर मला काम करायला पण कुठली अडथळा येत नाही, कारण सर्वांना सोबत घेऊन मी का लहानापासून ते मोठ्यांपर्यंत मी सर्वांचे साथ घेऊन सर्वांचं कामं चांगल्या प्रकारे करत जातो.
चला, ओके ओके ओके, ठीक आहे, धन्यवाद. या आपल्या मंडळाचे सेक्रेटरी आहेत श्री सोमनाथ पंधेरे आणि मंडळाचे सभासद श्री प्रमोद पंधेरे, यांच्याकडून आपल्या क्रिकेट क्लबला खूप खूप शुभेच्छा दिल्या आहेत. तर हा वर्ष सुद्धा त्यांच्याकडून हीच अपेक्षा आहे आपल्या माजी क्रिकेटरांकडून की हा वर्ष सुद्धा आपल्या क्लबला चांगला जावो, सुखाचा जावो आणि चांगलं यश लाभो. धन्यवाद तुम्हाला. ठीक आहे.
Thank you.
आपल्यासमोर आज राधाकृष्ण मंडळाचे सभासद आहेत श्री निलेश शिंदे. ते सुद्धा छोटेसे समाजसेवक आहेत आणि ते सुद्धा नेहमी ज्यावेळी मॅचे असतात त्यावेळी ते नेहमी सहकार्य करतात. तर आज त्यांच्याकडून आपण त्यांच्या शब्दामध्ये ऐकूया त्यांच्या शुभेच्छा. तर निलेश दादा, तुम्ही सांगाल की आजचा मुहूर्त आहे आपल्या क्लबचा, तुम्ही काय शुभेच्छा द्याल आपल्या टीमसाठी आणि आपल्या क्लबसाठी?
नमस्कार.
RCC Gaulwadi हे 34 वर्षे RCC cricket हे जुने जाणते मंडळाने का सुरू केलेले त्यांचेच कार्य आज नवीन पिढी हळूहळू हळू खेळता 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 आज 34 वर्षे झालेली आहे. आणि आज आम्ही त्या गोरेगाव इथे आंबेडकर मैदान आहे, आंबेडकर मैदानाच्या इथे आज आमचा दसऱ्या संमेलन आहे.
मुहूर्त.
दसऱ्याच्या मुहूर्तावरती आज आम्ही सर्व नवीन पिढी जुन्या मंडळींना सर्वांना सोबत घेऊन आज आम्ही उद्घाटन करायला जात आहोत, आज जमलेलो आहोत. आणि आता 10-15 मिनिटांनी आता आम्ही सर्व गौलवाडी ग्रामस्थ मंडळ, सर्व नवीन पिढी, नवीन वरिष्ठ मंडळी सर्व मिळून आज आम्ही दसऱ्याच्या मुहूर्तावरती सर्व मिळून RCC cricket सामन्यांचे मुहूर्त सुरू करत आहोत.
आहे. बरोबर. तर मी काय बोलतो, मग जर ज्यावेळी मान्यता होते मनोहर सारखे आपले कैलासवासी, त्यांच्यापासून हा काळ चालू आहे आपल्या क्लबचा, त्या काळापासून ते आजच्या कालापर्यंत तुम्हाला नक्की फरक काय जाणवतो ह्या टीम पर्यंत आपल्या नवीन नवतरुण टीमसाठी?
मनोहर सारगे, दिलीप शिंदे, भिकू
बोल.
सारगे, अजून आनंद मिरगर, हे आनंद बाटे, हे मधुकर वरणकर, सदैव वरणकर, ते महादेव वरणकर, हे असे धडाडीचे लाभलेले आम्हाला जुने कार्यकर्ते त्यांनी सुरू केलेले हे जे क्रिकेट सामने आहेत, आज गौलवाडी गावामध्ये सुरू झालेला हे कार्यक्रम आज नवीन पिढी क्रिकेट खेळता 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 समाजसेवा, गौलवाडी गावाला जे काही काम राहिलेलं असेल त्यांना मदत करणं, सर्वांना कोणाला सहकार्य करणं, अशी आमची नवीन पिढी, जी नवीन पिढी आहे ती सर्वांना सहकार्य, सर्वांना सोबत घेऊन सर्वांना सहकार्य करून कुठे संकट
हा. सांभाळतो. अरे हा यार.
हा.
नमस्कार मंडळी, तर आजचा कार्यक्रम व्यवस्थित पार पडला आहे. दुपारीच मी गोरेगावला गेलो होतो. माझ्या गावातील श्री राधाकृष्ण क्रिकेट क्लबचा आज दसऱ्याच्या मुहूर्तावर शुभारंभ होता. आजूबाजूला सुद्धा काही टीम आल्या होत्या आजूबाजूच्या गावातील, त्यांनी सुद्धा शुभारंभ केला ह्या दसऱ्याच्या मुहूर्तावर. खूप खूप शुभेच्छा त्यांना सुद्धा. आणि हा सीझन सध्या सुरू होतो, म्हणजे दसरा झाला की आमच्या भागामध्ये हा सीझन सुरू होतो, म्हणजे प्रत्येक गावामध्ये हा सीझन सुरू होतो. आणि सर्व जेवढे काही टेनिस जे खेळतात क्रिकेट, त्यांचा हा हंगामा सुरू होतो, म्हणजे इथून सुरू. त्याचप्रमाणे मंडळाचे म्हणजे कार्यकर्ते सुद्धा हजर होते आमच्याच कार्यक्रमाला. त्याच्यामध्ये मग श्री राजू शिंदे असतील, श्री सोमनाथ पुंदेरे असतील, श्री प्रमोद पुंदेरे असतील, श्री निलेश शिंदे असतील, हे सुद्धा कार्यक्रमाला हजर होते. त्यांनी सुद्धा कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि त्यांनी सुद्धा या नवीन हंगामासाठी शुभेच्छा दिल्या.
तर माझ्याकडूनही खूप खूप शुभेच्छा आमच्या क्रिकेट क्लबला. जर ही तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजूनसुद्धा चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत स्वतःची आणि परिवाराची काळजी घ्या. धन्यवाद तुम्हाला. आणि असेच आपण काही दिवसातच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला भेट देऊ. तोपर्यंत धन्यवाद. Take care. Bye.